राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
हॅलो, हा नमस्ते. मी कडलासमध्ये आहे, त्या झोपडपट्टीत आपल्या कोळी समाजाच्या. याला दोन मुद्दे करावे लागणार आहेत. एक तातडीनं घरकुलं आणि दुसरेही तातडीनं रिपोर्ट करून रस्त्याच्या दोन्ही बाजून गटार का मोठं काढून पाणी बाहेर काढावं लागते. हां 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 देतो देतो देतो, पैसे बी उपलब्ध करू आपण. मी मुख्यमंत्र्यांना, शिंदे साहेबांना, उपमुख्यमंत्र्यांना भेटतो. ते पैशाची अडचण येऊ देत नाही, पण ते बरोबर तुमची प्रक्रिया झाली पाहिजे. चालतंय चालतंय, ठीक आहे.
आता त्यांना ते राशन पण पोच करा म्हणा.
हॅलो, ते आता राशन वाळवायला लागलेत, आपलं राशन द्या ना ना तातडीने 8-10 दिवसात 15.
चोपडपेंडीला.
घरोघरी वाटा. हां, कमीत कमी आता कसं आहे, पावसाचा अजून तुम्हाला मला कुणालाच अंदाज येणार. महिना 2 महिने धान्य पुरवलं एवढी व्यवस्था यांची करूया. हा, चालतंय, संध्याकाळी बसू आपण.
नवीन जे नवीन जे रेशन कार्ड काढले ते
मी अकोला, वाटंबरण ही कडला सगळेच बघितलंय. वेगवेगळे किरकोळ कारणासाठी प्रॉब्लेम आहे, ते सगळे प्रॉब्लेम काढावं लागणार. चालतंय, ठीक.
सारखा पक्का सारखा पण.